गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खाडीपार गावातील उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्या आधी देखील गावातील तीन सरपंचांवर अविश्वास ठराव आणल्याचा खुलासा पत्रकार परिषद घेत खाडीपार गावच्या महिला सरपंच संघमित्रा डोंगरे यांनी उपसरपंच गजानन परशुरामकर यांच्यावर केलाय. तर सन दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत खाडीपार गावातील सरपंच पद हे अनुसूचित जातीकरता राखीव असताना माझी निवडणूक लढण्याची इच्छा नसताना सुद्धा खाडीपार गावातील प्रतिष्ठित नागरिक गजानन परशुरामकर यांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना माझ्या घरी घेऊन येत निवडणूक लढण्याचा हट्ट केला असता मी निवडणूक लढली आणि निवडून सुद्धा आली. मात्र लोकांमधून सरपंच निवडून आल्यावर उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी मला अडीच वर्षातच तुला पायउतार करेन अशी सूचना केली. ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांना हाताशी घेत माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचं सांगितलं. तर याला कारण म्हणजे की सरपंच असताना सुद्धा उपसरपंच गजानन परशुरामकर हे मला खोट्या बिलांवर सह्या करायला लावतात. गावात एक विकास काम करतात आणि दोन कामांची बिलं काढायला सांगतात. त्यामुळे उपसरपंच गजानन परशुरामकर यांची तक्रार पंचायत समिती सडक अर्जुनी आणि तहसीलदार सडक अर्जुनी यांना केली आहे. उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्याविरुद्ध कट रचून माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचा आरोप खाडीपार गावच्या महिला सरपंच संघमित्रा डोंगरे यांनी पत्रकार परिषद घेत केलाय. तर याआधी देखील गेल्या पंधरा वर्षात तीन सरपंचांवर गजानन परशुरामकर यांनी अविश्वास ठराव आणि त्यांना पायउतार केलं. या संदर्भात खाडीपार गावात ग्रामसभा होणार आहे. मात्र लोकांना गजानन परशुरामकर यांच्याविषयी माहिती व्हावं म्हणून पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कामं न करता केलेल्या बोगस बिलांची उचल देखील पत्रकार परिषदेत सादर केली. त्यामुळे या संदर्भात आता पंचायत विभाग काय कार्यवाही करते हे पाहण्यासारखं असेल.
माझं नाव आहे सौ संघमित्रा संजय डोंगरे. मी खाडीपार ग्रामपंचायतची सरपंच आहे, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
काय प्रकरण आहे?
माझ्यावर जे उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे आणि त्याच्यावर मासिक सभासुद्धा झालेली आहे, विशेष मासिक सभा. तहसीलदार मॅडमना जे मुद्दे उपस्थित केला होता त्या उप मुद्द्यांचा मी खंडन केलेला आहे. आणि जे उपसरपंच साहेब आहेत ते गावातील संपूर्ण काम तेच करत असतात.
काय त्यांच्यावर आरोप आहे तुमचे? काय एक काम करून दोन बिल काढलेले आहे?
आणि एक नालीचं बांधकाम करून दोन बिल काढले आहेत. माझ्या लक्षात आल्यावर त्यांना विचारणा केली असता त्यांनी माझ्याशी अनुसूचित जाती महिला असल्यामुळे त्यांनी मला मागील एक वर्षापासून मानसिक मानसिक त्रास देणं सुरू केलं होतं. आणि मी त्याच्यानंतर मग विचारणा केली की सर्व सदस्यांना का माझी वसुंधरामध्ये ग्रामपंचायतच्या पुरस्काराच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचे ठरवले असता तेव्हासुद्धा त्यांनी
काय विरोध केला?
विरोध केला
का का बरं विरोध केला? का जायचं नाही?
की माझी पत्नी जेव्हा सरपंच होती तेव्हा आम्ही माझ्या वसुंधरामध्ये भाग नाही घेतला आणि तू कशाला भाग घेत आहेस, गावामध्ये तुझं नाव उज्ज्वल होईल, माझं नाव खराब होईल, ह्या पद्धतीने त्यांनी हे केलं.
या
याआधी सुद्धा जे तुमचे जे सरपंच होते त्यांच्यावर पण अविश्वास आणले होता. किती लोक असे झाले या स- यांनी?
माझ्या आधी आता तीन लोक झाले आहेत, तीन सरपंच झाले आहेत,
तीन सरपंच होते माझ्या आधी जे अविश्वास आणला.
हा, त्यांच्यावर.
त्यांच्यावर अविश्वास आणून त्यांना खाली केले आहेत.
याची तक्रार तुम्ही सध्या जे काम अ, ग्रामपंचायतमध्ये जे अ, आपलं काम एक काम केलं आणि दोन बिल काढलेलं आहे, असं घोळ झालेलं आहे, याची तक्रार कुठं केली आहे का?
आता समोर करणार आहे मी जिल्हाधिकारी साहेबांना साहेबांकडे.
कशाची तक्रार?
हे एक नालीचं बांधकाम केलं आणि दोन नालीचं बिल काढलं त्याच्याबद्दल त्याबाबत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.